Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली नवी मुंबई येथे देशमुख मराठा समाजाचे 19वे स्नेह संमेलन व वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी श्री संत गजानन महाराज मंदिर, सेक्टर 19, ऐरोली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेस व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करून झाली. तसेच राष्ट्रमाता जिजामाता यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केले. यानिमित्त व्यासपीठावर अनेक महिला व पुरुष मान्यवरांचे स्वागत व वधूवर परिचय मेळावा तसेच वधूवर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नितीन भाऊ देशमुख अमरावती, अनिरुद्ध उर्फ बबलू बापू देशमुख अकोला, राजेश आबाराव पाचपोर जालना, दिलीपराव देशमुख नेरूळ मुंबई, उषाताई देशमुख पुणे, रंगराव देशमुख खेरडा बुलढाणा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद दी स्वामिनी महिला मंडळ अमरावतीच्या अध्यक्षा कल्पना नितीन देशमुख यांनी भूषवले. या कार्यक्रमास मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक विलासराव देशमुख मुंबई, गजाननराव देशमुख बोईसर, रामचंद्र व्ही देशमुख मुंबई, तसेच श्री गजानन महाराज मंदिर सेक्टर 19 मंडळाचे विश्वस्त विकासराव देशमुख, राजीव निळकंठराव देशमुख, अंजलिताई देशमुख, आदित्य देशमुख, वृंदाताई देशमुख तसेच मंडळाचे पदाधिकारी विठ्ठलराव देशमुख, माधुरी देशमुख, जगदीश चंद्र देशमुख, रामराव देशमुख, पंजाबराव देशमुख, संजय खुशालराव देशमुख, गणेशराव देशमुख, संजय प देशमुख, राजेंद्र देशमुख, नरेंद्र देशमुख, अनिलराव देशमुख, विकासराव देशमुख, राजेश बेलोकर, नरेंद्र दांदळे, निळकंठराव देशमुख तसेच वधूवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र बेडेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंडळाचे सचिव जगदीश देशमुख यांनी केले. कार्यक्रमानिमित्त सर्व समाज बांधवांना स्नेहभोजन ठेवण्यात आले होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
व विदर्भातल्या आपल्या लोकांचं या ठिकाणी दर्शन होईल या उद्देशाने आणि आमच्या विदर्भातल्या अनेक आमच्या नातेवाईकांच्या यांच्या मुली आहेत, त्यांना इथं मुंबईत जॉब असणारे मुलं पाहिजेत, तोही माझा एक दुसरा उद्देश होता. आणि विठ्ठलराव देशमुख सारखा एक मनुष्य जो या मुंबई सारख्या मायानगरीमध्ये राहून सुद्धा एक सामाजिक भावना, एक बांधिलकी ठेवते, आणि तो जर आपल्याला बोलावत असेल तर आपण आवर्जून या ठिकाणी आलं पाहिजे. आपले 10-15 हजार रुपये खर्च झाले तरी चालतील, परंतु विठ्ठलरावनी आपल्याला आमंत्रण दिलं, त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि हाच माझा खरा उद्देश होता, कारण विठ्ठलराव देशमुखांचा माझा गेले 20 वर्षापासून परिचय आहे आणि एक समाजाबद्दल असणारी तळमळ त्या माणसाची मी नेहमी बघतो. आणि विठ्ठलराव देशमुख आज 75 वर्षाचे झाले तरी सुद्धा अकोल्याला, बुलढाण्याला, अमरावतीला ते एकटे फिरत राहतात आणि वारंवार आले की मला फोन करतात, भेटतात. एक आपला कुठेतरी नातं असणारा माणूस, एक आपल्याशी कुठेतरी सामाजिक बांधिलकी असणारा माणूस जर आपल्याला बोलावतो तर आपण या ठिकाणी आलं पाहिजे असं मला वाटलं आणि मी या मेळाव्याकरता आलो. यापूर्वी सुद्धा मी या मेळाव्याकरता येऊन गेलो आणि निश्चितपणे दरवर्षी सुद्धा मी या मेळाव्याकरता येणार, कारण बरेचसे आमच्या भागातले काही आमची देशमुख मंडळी आहे की ज्यांना मुलांचे मुलींचे लग्न करायचे असतात, परंतु कुठेतरी त्यांना काहीतरी असं पत्ते भेटत नाहीत किंवा काही भेटत नाहीत. आता मी जरी इथून आलो तर हे पुस्तकाच्या माध्यमातून मी त्यांना ते मुलं सांगू शकतो किंवा इथं आता मी मगाशी 2-4 जणांचे बायोडाटे घेतले आणि त्यांचे बायोडाटे घेऊन मी त्यांना सांगू शकतो, त्या योग्यतेची मुलगी, त्या योग्यतेचा मुलगा असला की त्यांना मी ते सांगू शकतो. आणि या ठिकाणी माझे सर्व हे नातेवाईक मंडळी, हे माझा भाचा आहे, माझी पुतणी आहे, आज तिची मावस बहीण आहे, तिचे हे सर्व आमचं हे जे बरेचसे आमचे नातेवाईक इथे मुंबईमध्ये राहतात, त्यांच्याही भेटा होतात या माध्यमातून. हाच माझा या ठिकाणी प्रामाणिक उद्देश आहे आणि निश्चितपणे विठ्ठलराव देशमुखांचं हे कार्य हे मुंबईत राहणाऱ्या नवीन पिढीनं सुद्धा ते अंगीकारलं पाहिजे, कारण विठ्ठलराव देशमुख एक अजात शत्रू व्यक्तिमत्व, अष्टपैलू म्हटलं तर मला असं वाटते चुकीचं होणार नाही. कारण मी पाहतो की मुंबईत कोणी आजूबाजूच्या इकडे पाहायला कोणाला वेळ नाही आणि समाजात मुंबईत राहणाऱ्यांना च्या चरणी माझी प्रार्थना आहे की आपण सर्वांनी की सुखादुःखामध्ये एकमेकाच्या मुंबईत आपण बुलढाण्याचे असू, अकोल्याचे असू, अमरावतीचे असू, हे प्रत्येकानं आपल्या मुंबईत राहणाऱ्याच्या सुखादुःखामध्ये गेलं पाहिजे. त्या माध्यमातून एक आपली एक संघटना या ठिकाणी राहील आणि कोणाला काही प्रॉब्लेम असले ते या माध्यमातून दूर होतील. नुसतं हे वधूवर परिचय मेळावाच नाही तर विठ्ठलराव देशमुखचा खरा उद्देश हा आहे की कोणावर काही संकट असलं, कोणावर काही असलं, त्यांनी समाजातल्या या वरिष्ठ मंडळीला या ठिकाणी त्या ठिकाणी सांगावं आणि त्या माध्यमातून त्यांचं संकटाची या ठिकाणी निरासन केला जाईल. अशाही पद्धतीचे उपक्रम त्यांचे आहेत. परित्यक्त्या, विधवा अशाही मुली ज्या आहेत समाजातल्या, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, हाही त्यांचा उद्देश आहे. तोही या माध्यमातून या ठिकाणी साध्य होऊ शकते. म्हणून हा मेळावा मला असं वाटते विदर्भाच्या देशमुखांसाठी येत आहे, विदर्भाच्या देशमुखांसाठी अत्यंत महत्वाचा मेळावा आहे आणि विदर्भातल्या असणाऱ्या या ठिकाणी मुंबईत राहणाऱ्या सर्व लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे आणि विदर्भातूनही सुद्धा या ठिकाणी या मेळाव्याकरता आलं पाहिजे. हाच माझा खरा या ठिकाणी उद्देश. धन्यवाद, नमस्कार.
मी कल्पना नितीन देशमुख, मी स्वामिनी महिला मंडळाची अध्यक्षा अमरावतीची आहे आणि यावर्षी मला इथे अध्यक्ष म्हणून आमंत्रित केलं आहे आणि आम्ही खास या कार्यक्रमासाठीच आलेलो आहे, कारण मागच्या वर्षी पण आम्ही असं अनावधानानेच आलो होतो आणि इथला हा जो कार्यक्रम किंवा हे वधूवर परिचय मेळावा देशमुख स्नेह संमेलनाचा हा जो परिचय मेळावा आहे हा एकदम वाखाणण्याजोगाच होता आणि त्यामुळे याबद्दल जास्त इंटरेस्ट वाढला आणि यावर्षी अजून काही नवीन वधूवर परिचय होतील आणि आपली काहीतरी समाजाला मदत होईल म्हणून आम्ही इथे दोघेही उभयंता आलेलो आहे. आणि आता ते काय फक्त ऍडजस्टमेंट हाच विवाहाचा एक ते म्हटलंच आहे ताईंनी की ऍडजस्टमेंट शिवाय काही पर्याय नाही आहे. वधूवर सूचक मेळावा हे तर असं म्हणजे सुरुवात आहे, पण ते निभावणं, विवाह टिकवणं हे तर ऍडजस्टमेंटच आहे.
आपण ऐरोलीला वैदर्भीय म्हणा किंवा महाराष्ट्र देशमुख मराठा संघाचा परिचय मेळावा आहे. इच्छुक लग्नासाठी जे आहेत त्यांचा एकमेकांशी परिचय व्हावा आणि समाजाने एकत्र येऊन काम करावं याच्यासाठी आज जो मेळावा होता त्यासाठी मी आज मुद्दाम ऐरोलीला अमरावतीहून स्पेशल इथे आलेलो. अतिशय चांगला प्रोग्राम झाला आणि इथे हा प्रोग्राम त्यासाठी विठ्ठलराव देशमुख जसं तळमळीनं काम करतात तसं प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरामध्ये प्रत्येकाने काम करावं अशी इच्छा आहे. आणि अमरावतीला मी देशमुख समाजाचा वधूवर मेळावा मी दरवर्षी घेत असतो आणि त्याचा मी अध्यक्ष पण आहे. असा यंग जनरेशन इतकी क्वालिफाईड आहे की त्यांना सल्ला देण्याचा काही हे विषय नाही आहे. असं आहे, यंग जनरेशनमध्ये 100 पोरं असं पाच प्रकार, आपण पाचही बोटं सारखे राहत नाही. अनेक प्रकारचे अनेक व्यवसाय असलेले, अनेक एज्युकेशन, अनेक क्वालिफिकेशन आणि अनेक तऱ्हेचे मुलं असतात. त्यातल्या त्यात ज्यांचा व्यवस्थित चालू सेटल चालू आहे त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे अप्रोचेस नाही त्यांना इकडे तिकडे फिरणं शक्य नाही होत, त्यांच्यासाठी हा जो स्टेज आहे हा अतिशयच उत्तम आहे.
मी उषा देशमुख, अमडापूरकर, आता मुक्काम पुण्याला असतो नांदेड सिटीमध्ये. आणि मला अशी समाजकार्य करायची खूप आवड आहे. त्यासाठी मी वधूवर मेळावा, वधूवर ग्रुप चालू केलाय. अनेकांना त्याचे फायदे होतात आणि त्यातून चाललंय काम. हे अपेक्षा आहेत मुला मुलींच्या आणि लग्न करतात, महिना 2 महिन्यात घटस्फोट घेतात, असेही प्रकार चालू आहे सध्या. म्हणजे विश्वास कोणावर ठेवायचा हाही प्रश्न झालाय.
तर अनुभव येतात असे वेगवेगळे आणि फोन करतात मला, तुमच्या ओळखीचं आहे का? म्हणलं माझ्या ओळखीचं असो किंवा नसो, पण हा तुमचं काम आहे ना, मुलावाल्यांनी पण जाऊन चौकशी करणे आणि मुलीवाल्यांनी जाऊन चौकशी करणे. कारण आजकाल स्वतःच्या मुलाची पण कोणी गॅरंटी देऊ शकत नाही, बाहेर मुलं काय करतात ते. तर स्वतःहून त्यांनी गेलं पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे एकमेकांना, तरच कळणार ना आपलं काय चाललंय ते. आणि पुनर्विवाहाचे पण भरपूर प्रकार चालू आहे, ग्रुप आहे त्यासाठी पण माझ्याकडे, की करतात आणि लग्न सोडून देतात. काही काही पैशाचा हट्ट करतात मुलीवाले, पैसे पाहिजे म्हणून. असं चालू आहे सध्या.
काय आहे की दरवर्षी मराठा समाजाच्या वतीनं, मराठा सेवा संघाच्या वतीनं, विदर्भ देशमुख समाज, मराठा समाज आणि पूर्ण महाराष्ट्रात देशमुख समाजाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हा मेळावा, वधूवर मेळावा स्नेह संमेलन आयोजित करत असतो. हा मंडळाचा 19 वर्ष आहे. आमचा उद्देश एकच आहे की सर्व देशमुख मराठा बांधवांनी व 96 कोटी मराठा समाजाच्या सर्व बांधवांनी एकत्र येऊन एक स्नेह संबंधाचे निगडीत व्हावे, हा एक हे आहे आणि एकोप्याने राहावं, एकत्र यावं, हा एक या संमेलनाचा उद्देश आहे. आणि तसेच आजकाल मुला मुलींचं लग्न फार बिकट झालेलं आहे, त्यामुळे हा वधूवर परिचय मेळावा आम्ही ठेवतो. पण जेणेकरून आता आम्ही विदर्भातल्या, कोणी मराठवाड्यातले आहेत, कोणी नाशिकचे आहेत, कधी आपल्या याच्या बाकी इतर एरियामधले महाराष्ट्रातले जे आहेत ते सर्व याच्यामध्ये सामील झाले पाहिजे असा आमचा उद्देश आहे. आणि त्यामुळे मुला मुलींचे लग्न जुळून येतील, एकामेकाची ओळख होईल. मुलं मुली आज बरेच मुला मुलींनी वर येऊन आपला परिचय दिला, मुलांनी दिला, मुलींनी दिला, पालकांनी सुद्धा आपलं हे केलं. आणि त्यानिमित्त आम्ही एक वधूवर सूचक पुस्तक काढतो की ते पुस्तकं आम्ही सर्व पूर्ण महाराष्ट्रात ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना आम्ही घरपोच आमची सेवा आहे. पण त्या पुस्तकामध्ये जवळजवळ 300 मुलांची, 300 मुलींचे बायोडाटे असतात, ते आम्हाला लोक पाठवतात, ते आम्ही प्रिंट करतो आणि आज या दिवशी त्यांचं ओपनिंग करतो. तर या दृष्टीनं आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव अनुजा देशमुख, मी अकोल्याची आहे आणि इथे हा जो कार्यक्रम झाला आहे, इथे मी आलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये येऊन खूप सहकार्य झाले आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच सहकार्य आम्हाला लाभले आहे, जे पण वधूवर आले आहे इथे तर. आणि माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
माझं नाव सुयोग सूर्यकांत गंभीरराव. मी ढाबा येथे राहतो आणि माझं स्वतःचं घर आहे कल्याण येथे. आणि मुलीकडची फारशी काय अपेक्षा नाही आहे, फक्त शिकलेली हवी आणि जॉबला वगैरे असावी, कारण जर जॉबला असेल तर माणूस थोडासा बिझी राहतो, बस एवढंच.